आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते, सविस्तर पाहूया. जळगावात प्रेम प्रकरणामधून एका तरुणाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. प्रेमाच्या संशयामधून तरुणाला बेदम मारहाण झालेली आहे आणि मृत्यूनंतर जामनेरमध्ये तणाव वाढलेला आहे. जामनेरमध्ये दंगाविरोधी पथक सुद्धा तैनात करण्यात आलंय. जळगावात प्रेम प्रकरणामधून एका तरुणाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर काहीसं तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रेमाच्या संशयामधून एका तरुणाला बेदम मारहाण झाली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी आपल्या सोबत आहेत. मंगेश, नेमकी काय घटना घडलेली आहे आणि त्यानंतर आता पोलीस प्रशासन काय खबरदारी घेत आहे?
नक्कीच ऋतुजा, अतिशय धक्कादायक घटना म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीने प्रेम प्रकरणाच्या संशयावरून खरं तर ही घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. जामनेर तालुक्यातील छोटी बेटावद म्हणून एक गाव आहे, त्या गावातील एक तरुण जे आहे खरं तर हा कामानिमित्त जामनेर शहरामध्ये आला होता आणि त्यामध्ये जामनेर शहरातील एका कॅफेमध्ये एका तरुणीसोबत हा खरं तर तरुण बसलेला असल्याची माहिती समोर आलेली होती आणि त्यानंतर काही अज्ञात टोळीने जे आहे, काही मुलांनी जे आहे या तरुणाला मारहाण केली होती. या मारहाणीच्या घटनेनंतर जे आहे तरुण जो आहे आपल्या बेटावद या गावी गेलेला होता आणि त्यानंतर त्याने आपल्या कुटुंबियांना खरं तर ही मारहाणीची माहिती दिली. कुटुंबियांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात दाखल केल्यानंतर मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती आता या ठिकाणी मिळते आहे. मात्र त्या पद्धतीने ज्या अज्ञात तरुणांनी खरं तर या तरुणास प्रेम प्रकरणाच्या संशयावरून मारहाण केल्याची जी माहिती समोर येत आहे. यानंतर जे आहे तरुणाच्या मृत्यूनंतर अनेक ग्रामस्थ जे आहेत, मोठा जमाव जो आहे खरं तर हा जामनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी धडकला आणि तात्काळ ज्या तरुणांनी मारहाण केली होती त्यांना अटक करण्याची मागणी जी आहे ती आता केली जात आहे. एकंदरीतच जामनेर शहरात सद्यस्थितीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एकंदरीत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी असतील, वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, यासह दंगा नियंत्रण पथक व इतर विविध पथकाच्या तुकड्या ज्या आहेत त्या जामनेर शहरात खरं तर तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक संपूर्ण परिस्थितीवरती जे आहे ते लक्ष ठेवून आहेत. मात्र या घटनेमुळे नेमकं आता हे मारहाण करणारे तरुण कोण होते, कशा पद्धतीने खरं तर या तरुणांनी मारहाण केलेली होती, ज्या पद्धतीने प्रेमाच्या संशयातून खरं तर ही मारहाण झाल्याची माहिती समोर येत आहे.
अगदी
त्यामुळे नेमकं आता या प्रकरणात पोलीस कशा पद्धतीने तपास करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
अगदी मंगेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.